श्री विनायक सुझुकी कुडाळ त्योहार का उपहार लकी ड्रॉ स्कीम 1 सप्टेंबर ते 31 सप्टेंबर. कोणतीही गाडी खरेदी करा आणि मिळवा पहिलं बक्षीस मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर, दुसरं बक्षीस जिक्सर SF 250, तिसरं बक्षीस आयफोन. सुझुकी धमाका ऑफर, सर्वांनी फायदा घ्यावा. त्वरा करा, संधीत मर्यादित कालावधीसाठी.
कणकवली नगरपंचायत निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 13मध्ये आहोत. 13मध्ये आपण बघितलं तर प्रामुख्याने विकास कामाच्या दृष्टिकोनातून बरीच विकास कामं प्रलंबित आहेत, म्हणजे कचरा असेल, ड्रेनेज असेल, विकास कामं प्रलंबित आहेत. त्याच अनुषंगाने आपण आता इथले जे स्थानिक जे उमेदवार आहेत कणकवली नगरपंचायत या 13मध्ये उभे राहिलेले बंडू हर्णे, कारण पालकमंत्री नितेश राणे यांनी बंडू हर्णे यांना कणकवलीचे आर्किटेक्ट असे एक संबोधले गेले आणि तेच बंडू हर्णे आपल्यासोबत आहेत, प्रचार करतायत एकंदरीत या कणकवलीमध्ये आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत नेमकी ह्या वॉर्डची व्यूहरचना कशी असेल, काय रणनीती असेल तुमची या निवडणुकीमध्ये. नमस्कार साहेब, काय सांगाल?
नमस्कार. पहिली गोष्ट म्हणजे कणकवलीचा विकास करताना एक सेंट्रलाइज विकास करून चालणारा नव्हता. कणकवलीच्या आजूबाजूचा जो सर्व एरिया आहे तो विकसित होणं गरजेचं होतं आणि तो प्लॅनिंगने विकसित करणं गरजेचं होतं. आमच्या मागील 5 वर्षाच्या टप्प्यात आपण सर्वसाधारण टेमवाडी असेल, निम्मेवाडी असेल, मधलीवाडी असेल किंवा गणपती ठाण्याकडचा भाग असेल किंवा उर्वरित नरडवा रोडकडचा भाग असेल, हा म्हणजे थोडक्यात उत्तर कणकवली आपण जर म्हटली तर अवघड ठरणार नाही. तर ह्या उत्तर कणकवलीचा विकास झाला. मात्र दक्षिण कणकवली म्हणजे आता हा प्रभाग 13 असेल किंवा तो 15 असेल, या प्रभागात नेहमी विरोधी पक्षाचा सदस्य किंवा नगरसेवक असेल, म्हणावा तसा सत्तेबरोबर नगरसेवक असतो तेव्हा पाहिजे तसा विकास होऊ शकतो, निधी देता येतो.
नगरसेवक
मात्र त्यांचाही फॉलोअप, मी त्यांच्यावर टीका नाही करणार, पण कदाचित त्यांचा फॉलोअप कमी झाला असेल किंवा काय असेल, यामुळे ह्या भागाचा बघा तुम्हाला एक 10 वर्ष इथे नगरसेवक होते, आहे ती स्थिती आहे, काही त्याच्यात बदल नाही. त्या स्ट्रीट लाईट, तेच रस्ते, अरुंद रस्ते, ड्रेनेज व्यवस्था तुम्ही पाहिली असेल. मग ही सुद्धा कणकवली, दक्षिण कणकवलीसुद्धा स्मार्ट केली पाहिजे आणि ती व्हिजन ठेवून केली पाहिजे, प्लॅनिंगने केली पाहिजे. आणि म्हणून मला नितेशजींनी सांगितलं की तुम्ही हरणे त्या भागातलं नेतृत्व तुम्हाला करावं लागेल, आपल्याला कणकवली सर्व बाजूची कणकवली डेव्हलप करायची आहे. आणि त्या हिशोबाने त्यांनी आर्किटेक्ट ऑफ कणकवली अशी मला एक त्यांनी पदवी दिली. ठीक आहे, मी काय हुरळून जाणार नाही, चांगलं आहे, मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि एक कणकवली चारी बाजूने विकसित करताना इथे काय काय करता येईल, 13 नंबर प्रभाग बिजलीनगरमध्ये काय काय करता येईल, तर एक DP road आहे, जर रोड झाला की रोडच्या बाजूने गटर्स होतील, ॲटोमॅटिक ड्रेनेजची म्हणजे एक उतारालाच नैसर्गिक उतारामुळे एक ड्रेनेज शेवटी उताराकडे जातं, ते रोडच्या बाजूने ड्रेनेज व्यवस्था करता येईल. रोड झाल्यानंतर लाईट्स चांगल्या प्रकारच्या येतील. हेच बघा तुम्ही इथलं आपलं स्मशानभूमीसुद्धा बघा, आमच्या काळात तुम्ही कुठे ह्या जिल्ह्यात फिरा, तुम्हाला सिटिंग अरेंजमेंट सगळी अगदी बैठक व्यवस्था अगदी फुल चकाचक अगदी केलेली आहे. इलेक्ट्रिक दाहिनीसुद्धा आहे. म्हणजे ह्या बारीक बारीक गोष्टीसुद्धा जिथे जिथे संधी आम्हाला मिळेल त्या त्या आम्ही केलेल्या आहेत. आता गणपती साना इथे जो आहे पारंपरिक, म्हणजे तो मेन, आणि इकडचा मराठा मंडळ हा इकडचा सर्व भाग ह्या गणपती सान्यावर जो फेमस एरिया आहे, जो आपण गोपरीच्या अलीकडच्या बंधाऱ्याला आहे, तर नुसता आम्ही तो गणपती साना नाही घेतला की त्या एरियाचं ब्युटिफिकेशन कसं होईल, कारण गणपती साना एकच दिवस वापरतो आपण, पण 364 दिवस आपल्याला तो वापरता आला पाहिजे.
बरोबर.
इथल्या नागरिकांना, ज्येष्ठ नागरिकांना, लहान मुलांना तिथे आरामशीर संध्याकाळची संध्याकाळ घालवता येईल.
बसायला.
आणि अशा प्रकारचे जे एरिया आहेत हे डेव्हलप करून कणकवली कशी स्मार्ट टप्प्याटप्प्याने बनवता येईल ती बनवली पाहिजे. आणि त्या बाबतीत आपण पहिला टप्प्याचा 70 लाख रुपये निधी दिलाय सुद्धा, आचारसंहिता संपल्यानंतर ते काम सुरूसुद्धा होईल. आणि इतर मी अजून नवीन आहे ह्या वॉर्डमध्ये, आणि सुद्धा जसे जसे दिवस जातील तशा तशा मला समस्या समजतील, त्याच्यावरचा इलाज कसा काढता येईल, काय करता येईल, या बाबतीतला आपल्याला निवडणुकीनंतर टप्प्याटप्प्याने तुम्हाला येण्या 5 वर्षात काम दिसेल.
राजकीय आरोप होतात, भ्रष्टाचार आहे, भयमुक्त आहे, त्याचा काही परिणाम दिसतोय?
भ्रष्टाचार असता तर परिणाम दिसला असता, भय असता तर परिणाम दिसला असता. विरोधकांकडे एकही विकास काम ते जेव्हा होते, 15 वर्ष होते, 10 वर्ष सरपंच, 5 वर्ष नगराध्यक्ष, मधली गद्दारी करून 2.5 वर्षाची परत सत्ता माधुरी गायकवाड आणि कन्हैया पारकर, 17.5 वर्ष यांनी सत्ता केली ना. याच्यातलं काम सांगण्यासारखं असतं तर कामं घेऊन जनतेसमोर आले असते, पण त्यांच्याकडे तो कसला मुद्दा नाही, केलेलंही काम नाही आणि आम्ही करणार यावर लोकांचा विश्वास नाही, लक्षात घ्या.
पुढे गेले.
आणि म्हणून एकमेव काय की सत्ताधाऱ्यांना किंवा आम्हाला कुठच्या तरी एक ते रेग्युलर वाक्य आहे, तुम्ही दुनियेभर तो इतका गुळगुळीत वाक्य झालंय ना, भ्रष्टाचार भयमुक्त, ती मग ते ह्याच्यानंतर ते सांगणार जनशक्तीच्या ऐवजी धनशक्ती विजयी झाली, हे नेहमीच्या पॅटर्नमधले शब्द ते आहेत. ह्या आता भ्रष्टाचार भयमुक्त, आणि 3 तारीखला तुम्हाला त्यांच्याकडून हीच प्रतिक्रिया येईल की काय म्हणतात ते, धनशक्ती समोर जनशक्ती, म्हणजे हे झाला काय पराभव झाला.
तिचा विजय. हं, हं.
बऱ्याच कामं आहे तुम्हाला सांगतो, छोटी छोटी कामं सांगतो. पाणी योजना जी होती ती 60 HP पंपावरून आम्ही 100 HPचे पंप जोडले, एक्सप्रेस फीडर जोडले.
हं.
आज पाणी लोकांना 1 ते 1,500 लिटर पाणी आम्ही देतो फिल्टर.
हं.
दुसरी गोष्ट, अग्निशमन बंब पूर्ण तुम्ही कोकण झोनमध्ये बघा, एवढा ॲडव्हान्स आहे की 6,000 लिटर क्षमता आहेच, इतर 5,000चे दिसतील, प्लस 1,000 लिटर फोम क्षमता, म्हणजे जेव्हा शॉर्ट सर्किट किंवा अशा प्रकार होतात ते पाण्याने विजत नाही.
हं. हं. झालं. हं.
म्हणजे अशा प्रकारचे ॲडव्हान्स, तो पाणी संपलं तरी तो परत टाकी भरायला जायची गरज नाही.
हं.
कुठच्याही 200 मीटरपर्यंतच्या डोहात किंवा विहिरीत पाणी तो लोड करू शकतो तिथल्या तिथे.
पाणी
म्हणजे पाणी संपल्यावर परत भरून आणायला जो वेळ जाईल तो जवळचा जो वॉटर सोर्स कुठे असेल तिथे तो स्वतः म्हणजे पंपाने टाकी पॅक घेऊ शकतो आपलं.
करू
अशा वेगवेगळ्या एज्युकेशनलमध्ये आपण पोद्दार पाहिलं, स्पोर्ट्समध्ये स्पोर्ट्सचा पहिला टप्पा पूर्ण झाला, दुसरा टप्पा आता सुरू होतोय, तिसरा होतोय.
कॉम्प्लेक्स
मग त्यात शूटिंग रेंज असेल, बास्केटबॉल, क्रिकेट, अनेक विविध, म्हणजे कुठच्याही जिमपासून अगदी कॅन्टीनपर्यंत तुम्ही जा, तुम्हाला काय वाटलं टेबल टेनिस खेळा, तुम्ही जा लॉंग टेनिस खेळा. एक स्पोर्ट्सचा हब हे आपण केलेली दाखवतोय ना.
बरोबर.
ब्रिज बघा, जानवली ब्रिज, हे स्वप्न होतं हां कणकवलीकरांचं, 20 वर्ष ते पुरे करत होते.
हं. होय. कणकवलीकरांचं.
आम्ही तुम्हाला केल्यानंतर दाखवलं. ऑर्डर तुम्हाला तुमच्या प्रतिनिधींच्या बरोबर माध्यमातून ऑर्डर आल्यानंतर दाखवलं आम्ही ब्रिज करतोय, आणि अवघे 2 महिने राहिले होते.
हं, हं. 3 महिन्यात काम पूर्ण.
हां, 2-2.5 ते 3 महिन्यात ब्रिज पावसाळ्याच्या आधी पूर्ण करणार. लोकांना चेष्टा वाटली होती, तुम्हालाही खरं वाटत नव्हतं, विरोधकांनी तर खिल्ली उडवली होती.
हं.
आपण केला ना, काय ही कामं आपण केलीत आणि लोकांना माहीत आहे ना, त्यामुळे कामं आम्ही केली ही सुद्धा सांगायची गरज नाही.
केलं, केलं. हं.
काय त्यांच्याकडे तो मुद्दा नाही, त्यांच्याकडे तो मुद्दाच नाही.
हं.
त्यामुळे भ्रष्टाचार भय, आता भ्रष्टाचार असताना तर लोकांनी सातत्याने 8 पासून आम्हाला स्वीकारलं नसतं ना.
हं. आपलं न. हं.
काय गरज आहे, भय असतं तरी स्वीकारलं नसतं. कोणाला भय? भय आहे, आमचा भय आहे, विरोधकांना आहे की आमच्यामुळे त्यांना त्यांची कुठच्याही प्रकारची राजकीय पोळी भाजून घेता येत नाही.
हं. राजन तेली शहर विकास आघाडीमध्ये त्यांनी म्हणजे ते ह्या ह्याच्यात मध्यस्थी करतात आणि त्यांनी हे सगळं आघाडी, शहर विकास आघाडी घडवून आणले. काय सांगाल त्याबद्दल?
हे बघा, राजन तेलींना अख्खी कणकवली ओळखते, तुमच्या आमच्या सहित सर्वजण.
राजन तेली कधीही आपला स्वतःचा स्वार्थ असल्याशिवाय कुठच्या गोष्टीची जबाबदारी कुठच्या गोष्टीत पडतात का? साधा आणि सोपा आहे. यांनी पूर्वी झेडपीला अध्यक्ष असताना कणकवलीचा विकास आराखडा बनवला, बरोबर ना? आणि यात तुम्ही त्यांच्या आणि त्यांच्या नातेवाईकांच्या जमिनी ज्या नदीला किंवा जंगलात आहेत त्यासुद्धा येलो केल्या आणि लोकांच्या जमिनींवर आरक्षणं टाकली. लोकांच्या अतिशय बघा, निम्मेवाडीपासून तो आमचा जो ग्रामीण भाग आहे, वरचेवाडी, मधलीवाडी, पिळणकरवाडी, टेमवाडी, इथे तुम्हाला दिसून येईल इथे ग्रीन झोन आहे. आणि ह्यांच्या रिलेटिव्हच्या एकूण एक एक गुंठा म्हणजे कित्येक जागा जिथे जंगलात आहेत तिथे येलो झोन आहेत. एकही गुंठ्यामध्ये ह्यांच्या आरक्षण पडलं नाही, लोकांच्या पडलं. आता ह्यांना सत्ता का पाहिजे, हे का करतायत की ह्यांना आरक्षण आपल्या जागा क्लिअर करायच्या आहेत. लोकांच्या जागांवरच्या आरक्षणात ज्या भानगडी करून जे त्यांचे नेहमीचे धंदे आहेत ते करून माया कशी गोळा करता येईल ते करायचं आहे. कणकवलीच्या विकास आराखड्यावर फक्त डोळा ठेवून हे सगळं सगळ्या पक्षांची जे ज्यांनी लोकांनी ज्यांना नाकारलं आहे अशा सगळ्यांना एकत्र करून आमच्या विरोधात ही त्यांनी मोठ बांधण्याचा प्रयत्न केला आहे. एकमेव DP प्लॅनवरनी आपल्या जमिनी कशा क्लिअर करायचा हा एकमेव उद्देश आणि बाकीच्या जमीनधारकांचं कसं वाटोळं करायचं ह्या एकमेव हेतूने राजन तेलींनी ही सगळ्यांची मोठ बांधलेली आहे.
पण राजन तेलींनी वरच्या वाडीत असं सांगितलं की ग्रीन झोन जमिनीवर आपण हटवण्यासाठी प्रयत्न करू असं म्हणतात.
कोणाच्या वरच्या वाडीत त्यांचे पाहुणे राहतात, पाहुण्यांच्या असेल, त्यांच्या स्वतःच्या असतील, त्यांच्या जवळच्या नातेवाईकांच्या असतील, त्याच्या मग पूर्वी त्यांनी केला ना, त्याच्यात दाखवावी त्यांनी त्यांच्या रिलेटिव्हची एक तरी जमीन एक गुंठा आरक्षणात आहे म्हणून दाखवावी. आणि जंगलात येलो झोन कशाला? आणि दुसऱ्या निम्मेवाडी वरचेवाडी जी सगळे जी मंडळी आपल्या ग्रामीण भागातली यांच्या सगळ्या जमिनींवर मॅक्झिमम 80-90% जमिनीवर ग्रीन झोन, काय गरज होती? तुमच्या हातात होता ना विकास आराखडा तेव्हा स्थायी समितीचे अध्यक्ष होते, ग्रामपंचायत असल्यामुळे ZP ही अथॉरिटी होती, डेव्हलपमेंट अथॉरिटी, तुम्ही त्याच्या चीफ होता. आता तेव्हा केलं नाही, तेव्हा आपले आणि आपल्या नातेवाईकांना अगदी मस्त क्लिअर केलं आणि आत्ता त्यांना पुळका आला आहे. आता त्यांना गरज नाही, आम्ही आहे ना सक्षम, आम्ही आहे आणि लोकांचा विश्वास आहे आम्ही काय करू ते, बरोबर ना? त्यामुळे त्यांना काही करायची गरज नाही, आम्ही आहोत त्यासाठी आणि सक्षम आहोत.
अगदी अभिमानाने सांगतो, आम्ही सक्षम आहोत. प्रत्येकाला जो योग्य न्याय आहे तो मिळणार आणि ह्या शहराची डेव्हलपमेंट कशी जास्तीत जास्त फास्ट होईल काय, आता उद्या विकास आराखडा डिक्लेअर झाल्यावर तुम्हाला लक्षात येईल.
तुम्ही यांच्यासोबत पहिल्यापासून आहात, या त्यांच्या प्रचाराला सहभागी असतात, खांद्याला खांदा घालून, काय सांगाल परिस्थिती?
यावेळी बंडू हर्णे यांचा विजय नक्की पक्का आहे आणि जास्तीत जास्त बहुमताने ते विजयी होतील एवढी आम्हाला खात्री आहे.
निश्चितच हे कार्यकर्ते होते, त्यांच्यासोबत असतात आणि सांगतात की विजय त्यांचा निश्चित आहे. बंडू हर्णे हे कणकवलीचे आर्किटेक्चर असं पालकमंत्र्यांनी म्हटलं आहे आणि विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक होते. त्यांनी विकास काय असतो तो देखील सांगितलेला आहे, त्यामुळे आता जनता देखील विकासाच्या पाठीने राहील अशीच त्यांची अपेक्षा आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, kokansad live, Kankavli.